तर हाय गाईस, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. तर भावांनो, आम्ही निघत आहे चंद्रपूरच्या आईला, धूरप्ता माईला. तर हा आमचा फर्स्ट ब्लॉग राहणार आहे. तर तुम्ही बघा आमची ट्रिप कशी होती, कसं जातोय आम्ही, नाही का, दर्शन वगैरे कसं करतोय. भावांनो, या ब्लॉगला आपल्या भरपूर सपोर्ट करा आणि शेअर जास्त करा. आपला फर्स्ट ब्लॉग राहणार आहे आणि फर्स्ट ब्लॉग आपण नाही का देवीच्या पाया पडूनच याच्या पुढं पण स्टार्ट करणार आहे. तर जास्तीत जास्त सपोर्ट करा. हे आपली फॅमिली आहे, हा माझा भाऊ आहे, ही मम्मी आहे, तो माझा आला बारका भाऊ आहे, ही बहीण आहे आणि माझा मुलगा आणि बायको.
ही माझी,
तर बघा,
हे माझा दीर आहे, ही माझी सासू आहे, हे माझा मोठा मुलगा आहे, ही माझी नणंद आहे.
ते दाखवलं.
माझा दीर फक्त फोनवरच राहतो.
तर बघा कसा गाईस एन्जॉय बघा कसा करतोय.
समोरचा ब्लॉग बघा आमचा, आम्ही कसं काढतोय, कुठं जातोय, कशी मस्ती करते बघा. बाय.
तर गाईस, अजून ट्रेन काय आली नाही आमची, तर थोडे लेट आहे, अर्धा तास लेट येणार आहे. तर बघा तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि शेअर करा,
शेअर करा, कमेंट करा. आणि काही फर्स्ट टाइम ब्लॉग काढत आहे, काही जर चुकीचं काही बोलत असेल तर
नक्की कमेंट करा, जरा सपोर्ट करा आपल्याला फर्स्ट ब्लॉगमध्ये. आणि फर्स्ट ब्लॉग आम्ही देवापासूनच स्टार्ट करतोय. तर असं निर्णय हिने घेतला की आई बोलली नाही आपण चंद्रपूरला जातोय तेव्हाच आपला ब्लॉग काढणार आणि तोच आपला फर्स्ट ब्लॉग राहणार. त्याच्यानंतर आपण कंटिन्यू करणार. जर आपल्याला जास्त सपोर्ट आला ब्लॉगमध्ये तर आपण नक्की कंटिन्यू करणार. तर तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर गाईस बघा, गाडी आली आहे आमचे, सर्व बसलात.
Hello guys,
S10 मध्ये डब्बे आमचे, S8 मध्ये, S8.
एक पुढे आता,
बोला कार्तिक, काय बोलते, बोला, बोल कार्तिक.
एक पुढे आता.
S9 आहे, S8.
हा वाला डब्बा ते
चला आता आतमध्ये जाऊन बघूया. झाले का हे झोप?
करून.
तर हाय भावांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आपली सकाळ झाली, जरा बाहेरचा नजारा बघू शकताय तुम्ही. हा गावाचं नाव काय नक्की माहिती असलं तर कमेंट करा. चला मम्मी उठली का बघू आता. मम्मी पण झोपले तर गाईज जस्ट ओनीला पोहोचलो आहे. दादानं आपली खूप सेवा केली, जलसेवा पाजून बघू शकता तुम्ही, खूप थंड पाणी पाजले दादानं आपल्याला. तर गाईज फायनली आम्ही पोहोचलोय बघा चंद्रपूर स्टेशनला. बघू शकता चंद्रपूर स्टेशनला आलोय आता. बघा याच्या समोरचा पण ब्लॉक मंदिरामध्ये जायचं. तर गाईस आम्ही जातोय आता दर्शनासाठी. चंद्रपूरच्या स्टेशनला उतरलो, आता निघलो दर्शन वगैरे करायला. आम्ही दर्शन करायसाठी देवीचं स्टेशनला जस्ट उतरलोय, जातो आता समोर.
बघा काय, हे बघा आमची टपरी ऊन ऊन लागते.
ऊन बिन लागायला लागलंय, लय ऊन आहे नाही का भावांनो इकडं.
माझा नवस घास म्हणून जातोय आम्ही.
बोल ना मग.
माझा नवस जातोय आम्ही. आता चला पुढचा ब्लॉग बघूया आपण.
तर चला मग. तर आई आंघोळ वगैरे करून एकदम रेडी झालोय बघा, बघू शकता आपला कार्तिक पण बघा.
बघा आपण निघालोय दर्शनाला, आलोय इथं. बघा इकडं कसे आहे पाठीची कॅमेरा लावून.
गाडी बिडी झालोय, आता चाललो आम्ही.
बघा इकडं निवदाची तयारी चालू आहे आपली. निवद वगैरे बनवायचे देवीला आपल्या. देवी माईचं आपल्या निवद वगैरे चालू आहे. झाला आता थोड्या टायमामध्ये आपण निवद घेऊन आतमध्ये जाणार आहे. हे कार्तिक बघा,
हॅलो गाईस, मला दोन दोन खिलुने भेटले तिकडे. हे बघा, हे बघा, हे जाताना टाइम भेटते तिकडे आणि
हे याच आहे, याचं आहे, सोहमचं आहे. सोहम तुझं आहे ना? चला मग आता आपण लवकरच दर्शन घेणार आहे. तर गाईस निघालो आम्ही आतमध्ये.
भावांनो, आमचे दर्शन झाले एकदम देवीनं आशीर्वाद द्यायला सारखं वाटतंय आम्हाला दर्शन घेतलं तर.
गर्दी भरपूर होती तरी आमचे एकदम मोकळे दर्शन झाले, एकदम चांगले झाले, खूप छान वाटलं दर्शन करून.
बोल धूरपता माते की.
जय.
तर भावांनो, आमचे चांगले दर्शन झाले. तर आमचं आता इथंच ब्लॉग इन होणार आहे. तर आता आम्ही सकाळी मुंबईला जाणार आहे. तर हा ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर कमेंट करा आणि जर काय चुकी पण त्याच्यामध्ये दिसली तर कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही नेक्स्ट टाइम तशी चुकी काय करणार नाही. चला बाय.
दूरपता नमरी सोन हाय गय, पतिव्रता चंद्रपूरची माय. दूरपता नमरी सोन हाय गय, पतिव्रता चंद्रपूरची माय.